आपण आलो आहोत प्रल्हाद मोहन पाटील यांच्याकडे. दरवर्षीप्रमाणे यांच्याकडे 5 दिवसाचा गणपती बाप्पा बसतो. तर मंडळी, आपण आलो आहोत विनोद पाटील यांच्याकडे. दरवर्षीप्रमाणे यांच्याकडे 5 दिवसांचा गणपती बाप्पा बसतो. आपण ह्या वर्षी यांच्याकडे सुंदर असा कोळी पद्धतीचा मखर बघू शकतो. मंडळी, आपण आलो आहोत आता सुरेश विठ्ठलकणी यांच्याकडे. दरवर्षीप्रमाणे यांच्याकडे 5 दिवसांचा गणपती बाप्पा बसतो.
आणि सुंदर असं डेकोरेशनही तुम्ही इकडे बघू शकता. बाप्पाची मूर्ती किती गोड दिसते.
तर मंडळी, आपण आलो आहोत आता गंगाराम नाईक ह्यांच्याकडे. दरवर्षीप्रमाणे ह्यांच्याकडेही 5 दिवसांचा गणपती बाप्पा बसतो.
बाप्पाची मूर्ती आणि फुलांचं डेकोरेशन अगदी जुळून येते बघा.
मंडळी, आपण आलो आहोत राजन पाटील यांच्याकडे. दरवर्षीप्रमाणे यांच्याकडे 5 दिवसांचा गणपती बाप्पा बसतो.
मूर्ती किती गोड आणि भक्तिभावाने सजवली आहे.
तर मंडळी, आपण आलो आहोत आता रमाकांत मडवी यांच्याकडे. ह्यांच्याकडे 5 दिवसांचा गणपती बाप्पा बसतो. आपण बघू शकता बाप्पाची मूर्ती किती सुंदर आहे.
तर मंडळी, आपण आता आलो आहोत मोरेश्वर मडवी यांच्याकडे. दरवर्षीप्रमाणे यांच्याकडे पाच दिवसांचा गणपती बाप्पा बसतो.
बाप्पाला किती छान पद्धतीने सजवलं आहे आणि हे सगळं डेकोरेशन त्यांनी घरातच बनवलं आहे. किती आकर्षित वाटतं ना हे सगळं.
तर मंडळी, आपण आता आलो आहोत प्रकाश किनी यांच्याकडे. दरवर्षीप्रमाणे यांच्याकडे 5 दिवसांचा गणपती बाप्पा बसतो. आपण बघू शकता बाप्पाची मूर्ती किती सुंदर आहे. तर मंडळी, आपण आलो आहोत वैभव मडवी यांच्याकडे. दरवर्षीप्रमाणे यांच्याकडे 5 दिवसांचा गणपती बाप्पा बसतो. आपण बघू शकता किती सुंदर डेकोरेशन आहे. आपण आलो आहोत वैभव वसंत मडवी यांच्याकडे. दरवर्षीप्रमाणे यांच्याकडे 5 दिवसांचा गणपती बाप्पा बसतो. सुंदर असं जंगल थीम बेस्ड डेकोरेशन आपण बघू शकतो यांच्याकडे. तर मंडळी, आपण आलो आहोत अरविंद मडवी यांच्याकडे. दरवर्षीप्रमाणे यांच्याकडे 5 दिवसांचा गणपती बाप्पा बसतो. आपण बघू शकता किती सुंदर असं डेकोरेशन आहे. मूर्ती किती गोड दिसते बाप्पाची.
आपण आलो आहोत वासुदेव मडवी यांच्याकडे. दरवर्षीप्रमाणे यांच्याकडे 5 दिवस गणपती बाप्पा बसतो. सुंदर असं डेकोरेशन तुम्ही बघू शकता यांच्याकडे. आपण आलो आहोत मोरेश्वर मडवी यांच्याकडे. दरवर्षीप्रमाणे यांच्याकडे 5 दिवस गणपती बाप्पा बसतो. सुंदर असं कोळी थीम डेकोरेशन आपण बघू शकतो.
आणि गणपती बाप्पाने सुद्धा कोली ड्रेस परिधान केला आहे.
आला वरसाचा देव पाहुणा बसवा पाटावरी.
मातेची बाळ शोभते गणाच्या अंगावरी.
हे मखानी बसलाय विश्वाचा राणा, शोभून दिसतय गणपती सण भरताचा आला आला माझा गौरी गणपतीचा, माझा गौरी गणपतीचा.
कधी भरताचा आला माझा गौरी गणपतीचा, माझा गौरी गणपतीचा.
दिवसाची आली गौराई माझी, घर माझा कसा फुलला. दीड दिवसाची आली गौराई माझी, घर माझा कसा फुलला.
अरे अरे दादा माझे, अरे दादा माझे, ये गाण्यावाला चाला. अरे अरे दादा माझे, अरे दादा माझे, ये गाण्यावाला चाला.
फेर काही घरी येला, फेर घरी येला, गणाचे बैठकीला. फेर काही घरी येला, फेर घरी येला, गणाचे बैठकीला.
महिना गौरवला भादवा महिना.
शंकर गौराईला मुलू ग, शंकर गौराईला मुलू.
शंकर गौराईला मुलू ग, शंकर गौराईला मुलू.
Exclusive remix.
तर आता आपण आलो आहोत हेमंत पाटील यांच्याकडे. दरवर्षीप्रमाणे यांच्याकडे गणपती बाप्पा बसतात. आपण बघू शकता किती सुंदर असं डेकोरेशन आहे आणि बाप्पाची मूर्ती किती सुंदर आहे.